आईला मारहाण केल्याने मुलाला राग येऊन त्याने रागाच्या भरात वडिलांना संपविल्याची धक्कादायक घटना तेरा फेब्रुवारीच्या सकाळी भातकुली तालुक्यातील सायत या गावात घडली. शेजारीच राहत असलेल्या मुलाला माहिती होताच त्याने घरातील खलबत्ता काढून थेट आपल्या वडिलांच्या डोक्यावर प्रहार केला. यामध्ये गंभीर जखमी झालेल्या वडिलांनी जागीच अखेरचा श्वास घेतला. या प्रकरणात भातकुली पोलिसांनी मुलाविरुद्ध खुनाचा गुन्हा अखेर दाखल केला आहे.
सुखी जीवन जगण्यासाठी शांत आणि प्रसन्न मन आवश्यक आहे. राग आणि संताप हे नकारात्मक भावना आहेत, ज्या आपल्या मन आणि शरीरावर विपरीत परिणाम करतात. राग आणि संताप आला की मनावर ताबा ठेवणे आजच्या काळात अति गरजेचे झाले आहे. नाहीतर क्षणभर रागाच्या भरात मनुष्याला आयुष्यभर चार भिंतीच्या आवारात वृद्धापकाळापर्यंत शिक्षा भोगावी लागत असते. असाच संताप आला आणि स्वतःचेच पालनपोषण करणाऱ्या वडिलांना त्यांच्याच मुलाने कायमचे संपवल्याची धक्कादायक घटना तेरा फेब्रुवारीच्या सकाळी भातकुली तालुक्यातील सायत या गावी घडली. amravati जिल्ह्यातील भातकुली तालुक्यात येत असलेल्या सायत या गावात सकाळी हत्येची घटना उघडकीस आली. साठ वर्षीय राजेश श्रीराम मिसाळ असे हत्या करण्यात आलेल्या इसमाचे नाव आहे, तर एकोणतीस वर्षीय अंकुश मिसाळ असे आरोपी मुलाचे नाव आहे. या घरगुती वादातून हत्या करण्यात आल्याची प्राथमिक माहिती मिळाली. या घटनेची माहिती मिळताच भातकुली पोलीस घटनास्थळी दाखल होऊन पंचनामा करण्यात आला. घटनास्थळी पोलीस उपायुक्त शिंदे सुद्धा ताफ्यासह घटनास्थळी दाखल झाले. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार मृतक राजेश मिसाळ हे त्यांच्या पत्नीसोबत वाद घालून मारहाण करायचे. घटनेच्या दिवशी सुद्धा पत्नीला मारहाण केल्याने मुलाला ही माहिती कळताच त्याने धाव घेऊन रागाच्या भरात घरात असलेल्या खलबत्त्याने वडिलांच्या डोक्यावर वार केले. जबर हल्ल्यात मृतक रक्तबंबाळ होऊन जागीच गतप्राण झाले. या प्रकरणात पोलिसांनी मृतकाच्या पत्नीला सुद्धा चौकशीला ताब्यात घेतले.
दिनांक तेरा दोन तेवीस रोजी अशी माहिती मिळाली की ग्राम सायत येथे राजेश श्रीराम मिसाळ नावाचा इसम घरामध्ये पडलेला आहे व त्याच्या डोक्यातून रक्त निघत आहे. अशावरून घटनास्थळी गेलो असता ती चौकशी केली व चौकशीवरून तपासावरून असे निष्पन्न झाले की त्यांचा मुलगा नामे अंकुश राजेश मिसाळ व एकोणतीस वर्ष याने त्याच्या आईला वडिलांनी काल मारल्यामुळे रागाच्या भरात आपल्या वडिलांच्या डोक्यावर कुठल्या तरी वस्तूने जखमी करून त्याचा मृत्यू घडवून आणला. अशा याच्यावरून सदर प्रकरणात गुन्हा नोंद होत आहे. मुलगा अंकुश राजेश मिसाळ याला ताब्यात घेतले आहे व आईला सुद्धा ताब्यात घेतले आहे. पुढील तपास सुरू आहे.
या घटनेचा अधिक तपास भातकुली पोलीस निरीक्षक प्रवीण वांगे यांच्या नेतृत्वात पोलीस करीत आहेत.